डिंगोरे तालुका जुन्नर येथील डिंगोरे आमले शिवार रस्त्यावरील पूल शेवटच्या घटका मोजत आहे. अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन नवीन पूल बनवण्याची खोटी आश्वासने देऊन पसार झालेत, परंतु येथील रहिवासी आजही पुलाच्या दुरुस्तीच्या किंवा नवीन पुलाच्या प्रतीक्षेत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. काय आहे येथील ग्रामस्थांच्या समस्या, पाहूयात आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक यांच्यासोबत.
पुलाचं काम झालं पाहिजे. 2-3 वेळा उद्घाटनं झाली, पुलाचं काम झालं नाही. कठाटं पडल्यात, लहान लहान मुलं शाळेत जातात, पाणी भरपूर येतं नदीला. आम्हाला मोठ्या माणसांना भीती वाटत, तिथे लहान मुलांना किती भीती वाटणार. पुढं गचपण आहे एवढं, त्याच्यातून कोणी आलं गेलं, कधी कधी एकटाली पोरं येतात, मोठा माणूससुद्धा बरोबर नसतं सोबत, त्यांच्या कोणी पाहिजे असं काहीच नाही. त्यामुळे पुलाचं काम हे लवकर झालं पाहिजे.
आम्हाला शाळेत येताना रोज इथं भीती वाटत, नदीला पाणी आले असते पूर आल्यावर.
मला इथून पुलावरून येताना खूप भीती वाटते, याचा कठाडा पडलेला आहे म्हणून.
आपण आहोत डिंगोरे येथील या पुष्पावती नदीच्या या पुलावर. या पुलाची अवस्था सध्या असून अडचण आणि नसून खोळंबा अशीच झालेली आहे. आपण माझ्या पाठीमागं पाहता हा पूल अतिशय जीर्ण झालेला आहे. याला ठिकठिकाणी भेगा पडल्यात, याचे कठडे तुटून गेलेले आहेत. परंतु या ठिकाणी याच पुलाचं अनेक लोकप्रतिनिधींनी अनेक वेळा उद्घाटन करून त्याच्यावरती निधी टाकला गेला, परंतु हे जे लोकप्रतिनिधी आहेत स्थानिक प्रतिनिधींच्या श्रेयवादामध्ये हा जर पूल अडकलेला आहे काय असंच आपल्याला वाटतंय.
हा जो पुष्पावती नदीवरती पूल आहे, ह्या पुलाची आत्ताच नानांनी किंवा राजेंनी सांगितलं की 2 वेळा उद्घाटनं झाली. या ठिकाणी शरददादांनी निधी मंजूर केलेला आहे, त्यानंतर अतुल साहेबांनी सुद्धा, बेनके साहेबांनी या ठिकाणी निधी मंजूर केलेला आहे. तर मग हा निधी आलेला आहे, मग हा निधी आलेला असताना पूल का होत नाही? श्रेयवादाची लढाई आहे का हे काय आमच्यासारख्या सर्वसामान्य ग्रामस्थांना कळत नाही. ही श्रेयवादाची लढाई बाजूला ठेवून हा पूल लवकरात लवकर व्हावा.
याच तुटलेल्या पुलाच्या संदर्भात काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आमलेशिवार येथे वास्तव्यात असलेले ग्रामस्थ, गावाशी यांचा संपर्क तुटतोय का काय अशी अवस्था या ठिकाणी आहे.
ह्या पुलाच्या संदर्भात जर सांगायचं ठरलं तर माननीय दिलीप ढमढेरे आमदार असताना हा पूल झाला. त्याच्यानंतर बरेच लोकप्रतिनिधी आले. हा पूल दूरची अवस्था इतकी बिकट असताना किती वेळा इथं उद्घाटन झालं, किती वेळा नारळ फोडले, परंतु प्रत्येक वेळेला ह्या पुलाचं फक्त नारळ फोडायचे, उद्घाटन करून जायचे. आजची परिस्थिती अशी, इतका हा पूल धोकेदायक झाला आहे का इथून मोठमोठ्या ऊसाचे ट्रक जातात, कांद्या ट्रक जातात, शाळेची मुलं जातात, सायकलून काही मुलं जाते शाळेची. आणि नंतर काय होईल, एखाद्या काळात जर एखाद्या अनावधानी जर एखादी दुर्घटना घडली तर नंतर मात्र लोकप्रतिनिधी येतील किंवा नेते मंडळी येतील आणि मग त्याच्यावर सोल्युशन काढतील. त्यापेक्षा त्याच्या आधी ह्या पुलाचं लवकरात लवकर काम व्हावा अशी प्रत्येक ग्रामस्थांची ह्या नदीच्या पलीकडे राहणाऱ्या दोन आदिवासी वाड्या आहेत, ठाकरवास्ती आहेत, शाळेची मुलं आहेत, सगळी मुलांची येऊ जाऊ ही दररोज असती. मोठं पाणी जर सुटलं कदाचित तर पुलावून पाणी स्वजाण्याची शक्यता असती. तेव्हा हा अत्यंत धोकेदायक पूल आहे. लवकर लवकर ह्या पुलाच्या संदर्भात लोकप्रतिनिधी आणि नेते मंडळीनं याची लवकर लवकर चौकशी करून काम चालू करावं ही विनंती आहे ग्रामस्थांची.
पर्यंत ह्या पुलासाठी माझ्या माहितीनुसार 2 वेळा निधी पडला. दोन्ही वेळेला निधी पडून लोकप्रतिनिधींनी याची उद्घाटनं केली. उद्घाटन झाल्यानंतर हा पूल आत्ता चालू होणार, 8 दिवसात चालू होणार. मागच्या काळामध्ये याचं 2 वेळा इथं परीक्षण झालं खडकाचं, दोन्ही वेळेला त्याचे नमुने पाठवले, फायनल झालं. आत्ता मधल्या काळात अतुल शेठ बेनके तालुक्याचे आमदार यांनी त्याच्यावर निधी टाकला आहे असं या ठिकाणी आम्हाला समजलं. आणि त्या पुलाचं काम 2 महिन्यापूर्वी चालू होणार होतं. त्याचे खडकाचे टाळे वगैरे सगळे नेले आणि पुलाचं काम चालू होणार अशी आशा आम्हाला लागली. आम्ही त्या पलीकडं सगळे राहत आहोत, आदिवासी भागातले लोक सर्व खुश झाले की 2 महिन्यात पुलाचं काम चालू होणार आहे. आज 4 महिने, 5 महिने, 6 महिने होऊन गेले, पावसाळा संपला तरी काय पुलाचं काम होत नाही आहे. आणि सगळ्या लोकांचं ह्या पुलाकडं लक्ष लागलं आहे. आज पूल आहे उद्या राहतो का नाही ही शंका आहे. एवढी भीषण अवस्था या पुलाची झाली आहे. खालून जर पाहिलं तर सगळे गज उघडे पडले, वरून पाहिलं तर खाली पाणी दिसतंय. पुलाला कठाडे राहिले नाही. साधे ग्रामपंचायतनी मागच्या वेळेला कठाडे बसवले, ते 6 महिन्यात गेले. मोठमोठ्या गाड्या जातात, जड वाहनं जातात. कमीत कमी ग्रामपंचायतनी तात्पुरत्या स्वरूपात आत्ता जोपर्यंत पुलाचं काम होत नाही तोपर्यंत ह्या पुलाची डागडुजी करून तात्पुरत्या स्वरूपात कठाडे तरी लावावेत, ही सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. का जेणेकरून लहान लहान मुलांना सायकलवर जाताना भीती वाटत नाही. लहान लहान मुलांनी मगाशी माईकमध्ये सांगितलं आहे की आम्हाला खूप भीती वाटते. महिलांनी सांगितलं आहे की रात्रीचं जावं लागतं, जर समोरून एक गाडी आली तर दुसरी गाडी न्यायची जीव मुठी धरावा लागतो आहे, आत्ता खाली पडतं का मग पडतं, अशी अवस्था या पुलाची आहे. आणि सर्व ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे, कोणत्याही लोकप्रतिनिधी हे काम करावं काही म्हणणं नाही आहे, पण लवकरात लवकर करावं ही ग्रामस्थांची, आदिवासी सर्व विभागाची मागणी आहे. हीच सर्वांची इच्छा आहे.
या ठिकाणी दररोज शेकडो लोकांचं जाणं येणं असतं. या ठिकाणी नदीच्या पलीकडं आमले शिवार, या आमले शिवारात अनेक शेतमालाची वाहतूक या ठिकाणावरून केली जाते. अशाच परिस्थितीत हा पूल जीर्ण झालेला आहे. या पुलाला उद्या जर काही धोका निर्माण झाला तर याची जबाबदारी प्रतिनिधी घेतील का, किंवा या पुलाचे हे जे कठडे आपण पाहतोय तुटलेले आहेत, या कठड्यांमुळे शाळकरी मुलांना जर काही अपघात झाला, काही दुर्घटना झाली तर याला जबाबदार नक्कीच येथील लोकप्रतिनिधी असतील असंही येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. परंतु दोन दोन वेळा या पुलाचे भूमिपूजन होऊन या ठिकाणी काम चालू झालेलं नाही.
तू नको थांबू, तू नाही पुला.
अनेक अडचणी या ठिकाणी आल्या. नक्की काय अडचणी आल्यात येथील लोकप्रतिनिधी आपल्याला सांगतील का, असाच सवाल येथील नागरिक करत आहेत. हा जो पूल आहे हा पुनरुज्जीवनाचं वाट पाहतोय का काय असंच आपल्याला वाटतंय.